नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जगबुडी खाडीत राजरोसपणे वाळू उपसा सुरू, महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष. खेड शहराला मिळणार नवीन मैदान, गृहराज्यमंत्र्यांनी केलं जाहीर. सर्व संस्थांपेक्षा जेसीआयचं कार्य बोलकं, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते जेसीआयचं उद्घाटन. लायन्स क्रीडा महोत्सवात आजपासून रंगणार तालुकास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा. आणि खेड तालुक्यातील प्रसिद्ध श्रीदेवी चौंडेश्वरी नवरात्र उत्सव कार्यक्रमाला जोरदार सुरुवात. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात सध्या राजरोसपणे जगबुडी नदीपात्रातून वाळू उपसा सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून उघडपणे चोरी करत असल्याचे व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्याही प्रकारच्या वाळू उपशाला परवानगी देण्यात आलेली नसून तशा प्रकारचे कोणतेही टेंडर देखील पास झालेले नाहीये. गेल्या काही आठवड्यापूर्वी खेड महसूल विभागाने जगबुडी नदीपात्रात वाळू उपसा करणाऱ्या अवैध बोटींवरती कारवाई केल्याचं देखील पाहायला मिळतं. या कारवाईनंतर तालुक्यातील खाडीपट्टा विभागातून होणारी वाळू विक्री सद्यस्थितीला जरी बंद असली तरी खाडीपट्ट्यात वाळू उपसा मात्र जोरदारपणे सुरू असल्याचं चित्र या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. खाडीपट्ट्यातील पन्हाळजे चिवेली परिसरात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करण्यात येत असून यावर कारवाई करावी आणि शासनाचा महसूल बुडवणाऱ्यांना चांगलीच अद्दल घडवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून व्यक्त करण्यात येते. जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल 2025 चे महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. यावेळी जेसीआय खेड परिवाराचे अध्यक्ष जेसी अमर दळवी यांचे योगेशदादा कदम यांनी विशेष आभार मानले. गोळीबार मैदान खेड येथे आयोजित करण्यात आलेल्या या भव्य कार्यक्रमात समस्त खेडवासी उपस्थित होते. खेडमध्ये अनेक संस्था कार्यरत असताना केवळ जेसीआयचं कार्य हे नेहमी बोलकं राहिलंय असं स्पष्ट करत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी जेसीआय खेडच्या कामाचं कौतुक केलंय. मंगळवारी संध्याकाळी खेडमधील जेसी फेस्टिवलच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
नक्कीच अशा विविध उपलब्ध्या आपण खेड शहरासाठी आपण उभ्या करू शकतोय. नक्कीच त्याचं मला समाधान आहे. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला वाटतं हे दुसरं वर्ष असेल की मला दुसरं की तिसरं वर्ष असेल, माझ्या हस्ते आपण सर्वांनी JCI फेस्टिवलचं उद्घाटन केलं आहे. सन्मान आपण मला दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नमस्कार. खेडवासीय वर्षभर ज्याची आतुरतेने आपण वाट पाहत असतो असा असणारा क्षण आज खऱ्या अर्थाने आलेला आहे. जेसी फेस्टिवलचं आज उद्घाटन आपले महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री सन्माननीय श्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. आणि या जेसी फेस्टिवलच्या निमित्तानं JCI Khed हे एक सामाजिक उपक्रम राबवत असते. आज आपण सुखदरमधील एक महिला आहेत, या महिलेला आपण या ठिकाणी योगेशदादांच्या हस्ते घरघंटी प्रदान केलेली आहे, जेणेकरून त्यांना आपल्या त्यांचे एक उपजीविकेचे साधन आपण खेड JCIच्या वतीने त्यांना निर्माण करून दिलेले आहे. तसंच आजचा पहिला दिवस उद्घाटनाचा आहे. उद्यापासून सतत 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम JCIने या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्यातला बुधवारचा उद्याचा कार्यक्रम खेडवासियांसाठी लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया नाईट हा असणार आहे. आणि पुढील 5 दिवस जशी गेली 22 वर्ष खेडमधील सगळ्या नागरिकांनी जशी खेड JCIला साथ दिले, अशीच मी आवाहन आपल्या वाहिनीतर्फे करतो की ह्या वर्षी देखील आम्हाला साथ करा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
संपूर्ण कोकणात लोकप्रिय असलेला असा जेसी फेस्टिवल आज 7 जानेवारी 2025 रोजी माननीय नामदार श्री योगेशदादा कदम यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. संपूर्ण कोकणामध्ये लोकप्रिय असलेला हा एकमेव फेस्टिवल आहे. या फेस्टिवलच्या अंतर्गत 7 दिवस खेडवासियांना तसेच संपूर्ण कोकणातील जनतेला एक अभूतपूर्व असं रंगमंच मिळणार आहे. तसेच सर्व खेडवासियांच्या सेवेत हा फेस्टिवल 7 दिवस चालणार आहे. या फेस्टिवलमध्ये खेडवासियांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्सुकतेने आणि यांनी सहभाग घेऊन आपला हे वाढवावा. या खेड जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून आपण अनेक उद्योजकांना संधी देत असतो. त्या संधीचा लाभ खेडमधील तसेच कोकणातील, मुंबई पुण्यातील उद्योजक घेत असतात. या फेस्टिवलमध्ये आनंद मेळा, संपूर्ण 7 दिवस ऑर्केस्ट्रा, रशियन डान्स असे विविध कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. मी सर्व खेडवासियांना विनंती करतो की त्यांनी या फेस्टिवलमध्ये येऊन एक त्यांच्या ह्या फेस्टिवलचा आनंद घ्यावा आणि हा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.
तर खेड शहरातील महाड नाका परिसरात असणारं ST डेपोचं मैदान हे शहरवासियांसाठी एकमेव मैदान होतं. याच ठिकाणी शहरातील विविध कार्यक्रम, विविध स्पर्धा, राजकीय सभा देखील होत असतात. मात्र आता या जागेवरती नव्याने होणाऱ्या ST डेपोचे काम प्रगतीपथावरती होत असून अवघ्या काही दिवसातच या ठिकाणी कामाची सुरुवात देखील होईल आणि यानंतर शहरवासियांचं हक्काचं मैदान त्यांच्यापासून दुरावेल असा समज संपूर्ण शहरवासीय यांचा झाला होता. तर JCI 2025च्या उद्घाटन प्रसंगी काल अध्यक्ष अमर दळवी यांनी आपल्या मनोगतावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांना खेड शहरासाठी पर्यायी मैदानाची व्यवस्था व्हावी आणि आपण ती करून द्यावी असा विश्वास जाहीरपणे व्यक्त केला.
या उद्घाटन प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करताना गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी देखील महाड नाका परिसरातच शहरवासियांसाठी आरक्षित असणारी सर्वात मोठी जागा उपलब्ध असून त्या ठिकाणी ती जागा क्रीडा मैदानासाठी डेव्हलप करण्याचे आश्वासन योगेशदादा कदम यांनी दिले आहे. मेहबूब महाडिक यांच्या घरासमोर असलेली ही जागा लवकरच खेडवासियांच्या सेवेत येईल आणि शहरवासियांना पडलेल्या जागेचा प्रश्न दूर होईल असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलं.
हे शेवटचं वर्ष असणार आहे. आपण हे कार्यक्रम घेण्यासाठी किंवा कुठलेही इथे मैदानी खेळ होत असतात, क्रिकेटसाठी देखील आपलं गोळीबार मैदान हे नेहमीच महत्त्वाचं ठरलेलं आहे, उपयोगी ठरलेलं आहे. राजकीय सभा देखील आता ह्या गोळीबार मैदानामध्ये व्हायला सुरुवात झाली होती, परंतु आता इथे ही मूळ जागा जी आहे ती ST महामंडळाची आहे आणि ST डेपोचं काम आता काही दिवसामध्येच इथे चालू होणार आहे आणि आपल्या STच्या विकासाच्या दृष्टीने देखील ते होणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून नक्कीच आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या इथे बाजूलाच आपला सर्वांना माहिती आहे की आपले मेहबूबभाई महाडिक आहेत, त्यांच्या घरासमोरच आपल्या मैदानासाठीची खेडमध्ये असलेली सर्वात मोठी आरक्षित जागा आहे. या आरक्षणाचा विकास देखील 100% आपण करू हा शब्द मी आपल्या सर्वांना ह्या व्यासपीठावरती देतोय. आज हे आरक्षण विकसित होत असताना मला इतका आत्मविश्वास एकाच कारणासाठी, आपण सरकारमध्ये तर आहोतच, आज मी स्वतः सरकारचा एक भाग म्हणून तर आहेच, परंतु नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा त्यांच्यावरती जबाबदारी आहे आणि नगर विकास विभागाच्या अंडरच ते संपूर्ण मैदान आहे, म्हणून त्या संपूर्ण मैदानाला विकसित करण्याची जबाबदारी आपण घेऊया आणि नक्कीच ते पूर्ण करू. किंबहुना आपल्या शहरामध्ये असलेली अन्य जी काही आरक्षण आहेत ती देखील आपण आता विकसित करायला घेतलेली आहेत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेडमध्ये लायन्स क्रीडा महोत्सव 2025 आयोजित क्रिकेटचे फायनल सामने चांगलेच रंगले. खेडमधील क्रीडाप्रेमींनी मोठ्या प्रमाणात हे सामने पाहण्यासाठी हजेरी लावली होती, मोठी गर्दी देखील केली होती. यावेळी प्रथम पारितोषिकाचे मानकरी ठरले टच ग्रुप, तर आदर्श कुंभारवाडा हे द्वितीय पारितोषिकाचे मानकरी ठरले आणि तृतीय पारितोषिकाचे विजेते ठरले ते खोंडा ग्रुप. विजेत्यांना आकर्षक चषक आणि पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यानंतर प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी देखील विरंगुळा म्हणून क्रिकेटचा सामना खेळला आणि आनंद लुटला. यामध्ये देखील त्यांचा प्रथम क्रमांक आला. तरी 8 जानेवारीपासून शरीर सौष्ठव स्पर्धा खेळवली जाणार असून या स्पर्धांचा आनंद घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी असं आवाहन लायन्स तर्फे करण्यात आलंय.
लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने लायन्स क्रीडा महोत्सव 2025चं आयोजन केलं होतं आणि या पहिल्या टप्प्यामधील क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलं आणि त्याचा आज समारोपाचा दिवस आहे. आजच्या या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये एक चांगला खेळ रसिकांना बघायला मिळाला आणि आजच्या या बक्षीस वितरणाच्या प्रसंगी टच ग्रुपचे जे संघाचे सर्व जे खेळाडू होते त्यांनी उत्कृष्ट असं खेळ या ठिकाणी करून दाखवला. ते प्रथम पारितोषिकाचे विजेते ठरले. द्वितीय पारितोषिकाचे विजेते ठरलेले आहेत ते खोंडा आदर्श कुंभारवाडा येथील सर्व स्पर्धक आणि तृतीय पारितोषिकाचे जे यशस्वी विजेते ठरले ते होते खोंडे. आज अशा या तिन्ही स्पर्धांमध्ये विजेते झालेल्या सर्व संघांचं लायन्स क्लबच्या वतीने पुनश्च मनपूर्वक आभार, धन्यवाद आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. मी खेडवासियांना विनंती करेल की उद्या शरीर सौष्ठवची स्पर्धा होणार आहे, त्यालाही सुद्धा आपण प्रतिसाद द्यावा आणि 10 जानेवारी ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्यासाठी सुद्धा आपण क्रीडा रसिकांनी सहभाग व्हावा आणि क्रीडेचा आनंद घ्यावा असं विनंती या लायन्सच्या स्टेजवरून मी करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या क्रीडा महोत्सवामध्ये प्रशासकीय सेवेत काम करणारे जे अधिकारी आहेत आणि कर्मचारी आहेत त्यांना आपल्या व्यस्त कामातून विरंगुळा मिळावा म्हणून लायन्स क्लबने खास करून ह्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि या क्रिकेट स्पर्धेमध्ये पंचायत समिती खेड येथील सर्व कर्मचाऱ्यांनी एक उत्कृष्ट आणि चांगला खेळ करून दाखवला आणि त्यांचं प्रशासकीय या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाला त्यांचंही लायन्स क्लबच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
तरी आजपासून सुरू होणाऱ्या खेड लायन्स क्रीडा महोत्सव 2025 या आयोजित भव्य दिव्य तालुकास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेची सुरुवात होते आणि त्यामुळे या स्पर्धेमध्ये बहुसंख्येने स्पर्धकांनी सहभागी व्हावं असं आवाहन केलंय. खेडमधील प्रसिद्ध जिमचे मालक यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी Raj Dilip Karekar, RK fitness and health club या क्लबचा owner. Lions Club of Khed City Charitable Trust taluka Khed या संघटनेने उद्या लायन्स श्री आणि लायन्स फिटनेस अशा दोन स्पर्धांचं आयोजन केले. तर या दोन स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी, खेड तालुक्यातल्या जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमागे सहभाग घ्यायचा आहे आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडायची. तसेच या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त स्पर्धक आणि जास्तीत जास्त प्रेक्षक यांनी हजेरी लावायचे, जेणेकरून ही स्पर्धा चांगल्या प्रकारे आणि चांगल्या स्वरूपात संपन्न करता येईल. Lions Club of Khed City Charitable Trust यांनी हा चांगला उपक्रम यावर्षी राबवला आहे, जेणेकरून या खेड शहरातल्या किंवा खेड तालुक्यातल्या जे यूथ आहेत किंवा जे फिटनेस ज्या लोकांपर्यंत पोचला पाहिजे, हे या लायन्स क्लबचं उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाने त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. तर सर्वांना हे सर्वांना ही मनापासून माझी विनंती आहे की जास्तीत जास्त प्रेक्षक या स्पर्धेसाठी उपस्थित राहतील आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडेल. तरी सर्वांना उद्या संध्याकाळी 6 वाजता या स्पर्धेचं निमंत्रण आहे की जास्तीत जास्त प्रेक्षकांनी ही स्पर्धा बघण्यासाठी यायचंय आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे आपण पार पाडायची.
Lions Club of Khed City आयोजित भव्य क्रीडा महोत्सव 2025 या महोत्सवामध्ये प्रथमच तालुकास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा आणि मेन फिजिक्स स्पर्धा आयोजित केलेली आहे. तरी तालुक्यातील जास्तीत जास्त स्पर्धकांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि ही स्पर्धा यशस्वी करायची आहे. तसेच प्रेक्षकांनाही ही स्पर्धा अतिउत्तमरित्या बघण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. जास्तीत जास्त प्रेक्षकांनी त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. लायन्स क्लबचा मूळ उद्देश असा आहे की स्थानिक लेवलच्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या पुढे त्यांना एखादं जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, त्यानंतर नॅशनल स्तरापर्यंत जाण्यासाठी त्यांची ही एक धडपड आहे. त्यांनी केलेल्या ह्या स्पर्धेला आमच्या जिम रत्नागिरी जिल्हा बॉडी बिल्डिंग आणि मेन फिजिक्स स्पोर्ट्स असोसिएशनकडून हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच त्यांचे आभारही मानतो की त्यांनी आपल्याला एवढी संधी उपलब्ध करून दिली आहे. तरी खेड तालुक्यातल्या जास्तीत जास्त स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावे.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज रमेश पाटणे. तुम्ही सर्वजण मला ओळखत असालच. आजचा विषय असा आहे की Lions Club of Khed City आयोजित क्रीडा महोत्सव, त्याच महोत्सवामध्ये भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा लॉयन्स क्लब आयोजित केलेली आहे. तरी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घ्यावा. तसेच खेडच्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की या स्पर्धेमध्ये जेवढे पण स्पर्धक उतरणार आहेत त्यांना तुम्ही पाठिंबा देण्यासाठी लॉयन्स क्लब खेड सिटी आयोजित भव्य दिव्य अशी शरीरसौष्ठव स्पर्धा यांनी आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये तुम्ही येऊन सर्वांनी उत्साहाने, आनंदाने त्या स्पर्धेचा लाभ घ्यावा. तसेच भविष्यात पुढे होणाऱ्या स्पर्धेमध्ये खेडमधून स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवलला स्पर्धक तयार व्हावे या स्पर्धेसाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील प्रसिद्ध श्रीदेवी चौंडेश्वरी नवरात्र उत्सव आणि कार्यक्रमाला आता सुरुवात झाली आहे. श्रीदेवी चौंडेश्वरी कोष्टी समाज देवस्थान मंडळ यांच्यातर्फे आयोजित केला जाणारा श्री चौंडेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव आता जोरदार सुरू झालाय. काल 7 जानेवारी रोजी देवीची घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर अभिषेक, मालाबंधन, कुंकुमार्जन हे कार्यक्रम पार पडले.
8 जानेवारी रोजी म्हणजेच आज देवीची पूजा, अभिषेक, रांगोळी स्पर्धा असे कार्यक्रम घेण्यात आले. तर उद्या 9 जानेवारी रोजी देवीची पूजा, अभिषेक, मालाबंधन आणि भजनी मंडळाचं भजन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. 10 जानेवारी रोजी देवीची पूजा, अभिषेक, मालाबंधन आणि कुंकुमार्चन होईल. तर 11 जानेवारी रोजी महिलांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. 12 जानेवारी रोजी श्री सत्यनारायण महापूजा, चंडिका होम तसेच विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम संपन्न होतील. तर याच दिवशी रात्री 9 वाजता गंधस्वरांचे हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय. 13 जानेवारी रोजी दुपारी 12 ते 2 या वेळेत महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता श्री चौंडेश्वरी देवीच्या रथोत्सवाला सुरुवात होईल आणि रात्री मनोरंजनासाठी स्वरांजली म्युझिक ग्रुप बँड यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय.
सालाबादप्रमाणे यावर्षी 2025 साली चौंडेश्वरीचा उत्सव सुरू होत आहे. यामध्ये आमच्या मंदिराची स्थापना 2000 सालामध्ये झाली, त्यामुळे यावर्षी आता 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हा उत्सव यावर्षी आम्ही 25वा वर्धापन दिन म्हणून साजरा करतो आणि सालाबादप्रमाणे तो होत आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र जामगे येथे रुग्णवाहिकेचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, सतीश उर्फ पप्पू चिकणे, खेडचे तहसीलदार सोनावणे, विभाग प्रमुख संकेत कदम, जामगे गावातील सरपंच जाधव तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि पदाधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी गारोळे तसेच आरोग्य विस्तार अधिकारी इदाते, आरोग्य सहाय्यक लाड जाधव, आरोग्य सेवक तसेच कनिष्ठ सहाय्यक कदम, वाहन चालक अमित पवार आणि आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. खेड तालुक्यामध्ये सुखदर गावामधील जय भवानी विकास मंडळ यांच्यातर्फे आयोजित करण्यात येणारा सालाबाद प्रमाणचा श्रीदेवी जय भवानी देवीचा वार्षिक जत्रा उत्सव यंदा 13 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ यावेळेस घ्यावा असं आवाहन जय भवानी विकास मंडळ सुखदर यांच्यातर्फे करण्यात आलंय. 28 जानेवारी रोजी दापोली महोत्सव श्री या नावाने आपल्या दापोलीमध्ये पहिल्यांदा जिल्हास्तरीय वजनी गटाच्या शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न झाल्या. दापोलीतील आझाद मैदानावरती ह्या स्पर्धा खेळवल्या गेल्या. या स्पर्धेमध्ये एकूण 85 स्पर्धकांनी भाग घेऊन स्पर्धा यशस्वीपणे पार देखील पाडली. गतवर्षी 2023 साली ही स्पर्धा दापोली, खेड आणि मंडणगड या 3 तालुक्यांतर्गत यशस्वीरित्या घेण्यात आली. तसेच याही वर्षी उत्तम नियोजन आणि जास्तीत जास्त रोख बक्षिसे देऊन स्पर्धकांचे मनोबल आणि स्पर्धेची पातळी लाईफस्टाईल फिटनेस जिमचे मालक सदानंद दिलीप बारटक्के यांनी वाढवून उंचावरती नेऊन ठेवली. या स्पर्धेमध्ये RK fitness खेडच्या विकास दयाळकर याने जिल्हास्तरीय खुली शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये विजेत्याचा किताब जिंकत तो मानकरी ठरला. तसेच लाईफस्टाईल फिटनेसचा दापोलीमधला रोशन लोखंडे हा मेन्स फिजिक गटाचा किताब विजेता ठरला आणि ओंकार फिटनेस दापोलीचा प्रवीण कांगणे हा मास्टर या स्पर्धेचा किताब विजेता ठरला. तसेच खेड शहरातील शुभम दिवेकर हा बेस्ट पोझर, तर सागर पटवर्धन हा मोस्ट इम्प्रूव्ड या किताबाचा मानकरी ठरला. या स्पर्धेअंतर्गत दापोली तालुका मर्यादित दापोली श्री टॉप 10 ही मानाची स्पर्धा यावर्षी ठेवण्यात आली. लाईफस्टाईल फिटनेस दापोलीचा सन्मानित नरवणकर या स्पर्धेचा किताब विजेता ठरला. या स्पर्धा body building and physique sport association Ratnagiri यांच्या विद्यमाने आणि विशेष म्हणजे अलिबाग तालुक्याचे राष्ट्रीय पंचांच्या टीम परीक्षणाखाली जोमाने पार पडल्या. सदर भव्य स्पर्धेचे प्रमुख आयोजक लाईफस्टाईल फिटनेसचे मालक आणि शरीर सौष्ठव खेळाचे दापोली तालुकाध्यक्ष सदानंद बारटक्के हे होते. तरी यांनी सर्वांनी सर्व खेळाडू आणि संघटनांचे तसेच समस्त दापोलीकरांचे मनापासून आभार देखील व्यक्त केले. तर पुढची बातमी ती म्हणजे कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या खेड तालुक्यातील मौजे चाकाळे गावातील कोळकेवाडी या पुनर्वसन वाडीच्या वतीने येत्या सोमवारी 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता शहरातील LP English school येथे निबंध स्पर्धा घेण्यात येणार आहेत. मौजे चाकाळे कोळकेवाडी पुनर्वसाहत या वाडीला 2023-24 रोजी कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या पुनर्वसनास 50 वर्ष पूर्ण झाल्याने सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने पुनर्वसाहत कोळकेवाडी या वाडीने मुलांचे शैक्षणिक कार्यक्रम राबवण्याच्या दृष्टीने निबंध स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेला मुलांचा चांगला प्रतिसाद मिळाला, तसेच त्यामुळे तसाच प्रयत्न यावर्षी सुद्धा राबवण्याचा मानस या मंडळाचा आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात देखील निबंध स्पर्धा पर्व दुसरे आणि सन 25 या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेकरता लहान गट, खुला गट अशी दोन गटामध्ये ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. प्रत्येक गटासाठी प्रथम नाव नोंदणी करणाऱ्या 100 पैकी 100 विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. 10 जानेवारी अखेर प्रथम नाव नोंदणी करणाऱ्या स्पर्धकांना प्रवेश दिला जाणार आहे. स्पर्धेकरता लहान गटातील विद्यार्थ्यांना विषय देण्यात आले आहेत. त्यापैकी 3 चिठ्ठ्या काढून त्यापैकी एका विषयावरती किमान 200 शब्द मर्यादेपर्यंत मराठीमध्ये निबंध लिहायचा आहे. खुल्या गटातील विषय स्पर्धेच्या ठिकाणी देण्यात येणार असून 3 चिठ्ठ्या काढून त्यापैकी एका विषयावरती किमान 200 शब्द मर्यादेपर्यंत मराठीमध्ये निबंध लिहायचा आहे. स्पर्धा सोमवारी 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता LP English school Khed येथे घेण्यात येणार आहे. स्पर्धेची बक्षिसे ही छोट्या गटासाठी प्रथम क्रमांकासाठी 2500 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकासाठी 1500 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांकासाठी 1000 रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह, तर खुल्या गटासाठी प्रथम पारितोषिक 3000 रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह, द्वितीय पारितोषिक 2000 रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह, तर तृतीय क्रमांकासाठी 1500 रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह असं या स्पर्धेचं स्वरूप असणार आहे. स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा चाकाळे कोळकेवाडी येथे रविवारी 26 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आलाय. याचबरोबर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.